हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಯಾರು ಯಾನ್ ಮಾಡಿದ?
ಮಾಡಿಲ್ಲ.
ನೆಟ್ಟಾಳ ಪಂಕ ಗಾಳಿ ಚಂದನ ಹಸ್ತ ಬಾ.
ಓ ಚಂದನ್, ನೀ ಚಂದನ್ ಇಲ್ಲ. ಚಂದನ್ ಇಲ್ಲ.
ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ. ರೆಡಿ. ಓಯ್ ರೇ, ಹಿಡಿ ಪಟ್ಕನ.
ಕುಕುಮ.
ಕುಕುಮ ಬಂದಿಲ್ಲ.
ಕುಕುಮ ಇಲ್ಲ. ಕುಕು ಗಂಡ ಚಂದನ್ ಗಂಡ.
ಹಾಯ್ ಹಾಯ್ ಬಾಲಾಜಿ ದಾದಾ. ಏ ಬರೋ. ಸರಿ, ಲೈಕ್ करा लाईव्हला. ಹ್ಮ್ ಎಲ್ಲಿ ಕುಂದ್ರೈತಿ? ಎಲ್ಲಿ?
ಆಚೆ ಕಡೆ.
ಪಂಕ ಗಾಳಿ ಕುಂದ್ರಕಿದ್ನ छान आहे. मी कोस मी कुठं बघू? कॅमेरा लांब होतं म्हणून वाकून बघितलं कॅमेराकडं.
ಮಮ್ಮಿ.
हो.
ಜಾನು ಬಾ.
हो, छान झालं आहे बघ. बर, thank you.
Luka.
ಬಾ.
ಲುಕಾ.
ಹಾಂ, ಕುರ್ತಾ ಬಾ ಲೈವ್. Thank you. बरं, लाईक करा लाईव्हला, लाईक करा. ओळखलं का? हो, ओळखलंय ना.
ए बागल तरी करा, लाईक करा. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. लाईव्हला नाही तुला म्हणून तर तुझे वाकडे तिकडे कमेंट असतात, म्हणून तर तुझं तुला लवकर ओळखले मी. हे जानो हंबा बರ್ತದ ನೋಡು. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कोण आहे सांग. मन फकीरा ओळखलाय तुला, बंद कर त्याला. होय, तेच करायचं आता.
Three, three,
हम्म थ्री ನಿಂಗೆ ಫೋನ್ ಅಲ್ಲ, ನೀ ಸಾಲಿ ಕಲಿತಾ ನಾ ಸಾಲಿ ಕಲಿತು. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा शेअर करत जावा ना. ए शॉर्ट व्हिडिओ थोडा शेअर करत जावा. ओळखलं का? हो, ओळखलं ना. लाईक करा, लाईक करा. हाय. केलीस का बंद? हो, केले ना, केली बंद. मला पण उलट सुलट कमेंट टाकल्यावर राग येत आहे. हा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. छत्रपती म्हणून सांगितलं. कोण आहे काय माहिती, छत्रपती आहे का कोण आहे कुठला काय. एम आर मटनवाला दोस्त हाय, हॅपी रक्षाबंधन. हाय बालाजी. करा लाईक करा. उस्ताद दादा हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बड्याला या नाहीत आता. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बालाजी माझा दोस्त दोस्त आहे बघ आणि तू पण. होय बर. हाय.
ಪಪ್ಪ ನೋಡೋದಿಲ್ಲ.
हॅलो. हा.
ಪಪ್ಪ ಹಾಡು ನೋಡಲು ಬರಲ್ಲ.
ಬರ್ತಾರೆ ಹೇಳಿ ಈಗ ಹೊಟ್ಟೆ ಹಾಕಿದ್ದು ಮಾಡ್ಲತ್ತೀನಿ. लाईक करा. हाय हाय. लाईक करा. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. हे काय केस सगळं माझे हे झाले वाकडं तिकडं. लाईक करा. छान, thank you. Thank you. ಇಲ್ಲ ನಿಲ್ ದಾದಾ. ಹಾ, पिल्लू पिल्लू होत. हम्म. लाईक करा. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. तुला लाईक आणि सबस्क्राईब केलं आहे. Thank you. धन्यवाद लाईक सबस्क्राईब केल्याबद्दल. Happy Rakshabandhan, happy Rakshabandhan. Like करा, मला सपोर्ट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. ओके, तुम्ही थोडं कमेंट टाका ना माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. तुमचं चॅनल मला सोप्या पद्धतीनं भेटतंय आणि सबस्क्राईब करेन. रक्षाबंधन की आपको बधाई, बहुत बधाई दीदी. आपको भी रक्षाबंधन का बधाई. <laughs> हॅपी बधाई, हॅपी रक्षाबंधन. ठीक आहे ताईजी. हां, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आ शिरे हम्म बरोबर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. ऐ ऐ ऐ ओढणी जातो. हम्म शिरी ಹುಚ್ಚು ಉಚ್ಚು ಉಚ್ಚು. ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ತೊಂಬ, ಇದು ಮೊಬೈಲ್ ಇಡಾನ್ ಹೋಗ್. ಹೆಸ್ರಿ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ತೊಂಬರ್. ದಮ್ ದಮ್ ಕಡ್ತ ದಮ್. ಶೌಕಾಶ್. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. श्री बटगीट शिक्यातो.
ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಆಗಲೇ ಮೊನ್ನೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ.
ದಮ್ ಹಾಕು. ಸರಿ ಸರಿ. R K hi. Like करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you. But मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये टाका. श्रेया, श्री एका. Thank you. ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಆಗಲ್ಗೆದಾರ ಏನೋ ನೋಡ್ತದ. ಏಕಾಂತಗೆ ಅಚಾನಕ. तू मस्त दिसते. होय, thank you. लाईव्हला लाईक केलं का?
अरे थांब. हा. हं? ए बाई बा, इंस्टाला
Mama,
हा इंस्टाला मेस मसंग करतो म्हणजे मसंग का फॉलो काय मेसेज काय काय
ಇದು ಉಚಿಸ್ತಿದಿ ಉಚ್ಚಲ್ತದ
सोमो ए वादम
ನಡಿ ಜನ.
हो.
ಅದೇ ಕೈಟ ಪಿಲ್ಲು.
<laughs> हे स्वीटी, इकडे बा. पाहिले. ए बाबाई, याला नाही तगली तो की बा तुझं. नो. माझा नो भेटणार का व्हॉट्सअप? ಇಲ್ಲ, <laughs> नाही. या यानु यानु ಹಣ ಹಾಕ್ಲಿ ಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಚೀರ್ ಬಿತ್ತು ಬೈ ಕಟ್ ಚೀರ್ ಬೀಳಲ್ ಬಾನಿ cut. Please WhatsApp no no.
Mummy.
ಏನು ಕೊಡ್ತಿ ನನಗ?
ಈ ಬಡ ಬಡವರಿಗೆ ಸಾಕಾಗ್ತದ ಮಮ್ಮಿ.
ಏ ಏನು ಕೊಡ್ತಿ ನನಗ? ಶ್ರೀ ಸುಮಾ.
ಮಮ್ಮಿ, ಪಪ್ಪ ಯಾವಾಗ ಬರ್ತಾನ?
ಹಾ, ಈಗ ಬರ್ತಾರ.
ಬರ್ತಾನ.
ಹಾ. ತಮ್.
ದಮಾಜನು नंबर ಬಿಡು. ಎಲ್ಲಿ ನಂಬರ್ ಪಿಂಬರ್ ರೇ ಬಾಬಾ ನೋ ಐಡಿಯಾ ಮಾಡ್. ಹಾ, कुठलं काय नंबर इकडची भाज्या नो ಕೊಡು. ನಾ ಕೊಡ್ತಿರ್ಲ ಯಾರಿ ನಂಬರ್ ಗೊತ್ತಿತ್ತನ. ಹೋಗು. ಸುಮಶ್ರೀ, ಶಟ್ ಅಪ್. ಯಾಕೋ ಇಲ್ಲ ಫಾಲ್ತು ಗಿರಿ ತಿಳಿದಿದೇನೋ. ಸ್ವೀಟಿ ಸ್ವೀಟಿ ಎಲ್ಲ. ಹಾ, ನನಗೆ ಗೊತ್ತೈತಿ ನೀ ಯಾರಿದ್ದಿ. ಪಕ್ಕನೆ ಕೂನ್ ಹಿಡ್ದೀನಿ ನಾನು ನಿನಗ. ಕಮೆಂಟ್ ಸೆಟ್ नाही होत आहे ताई. का हो दादा यार? का हो दादा, सेट का होईना? सेंड कशासाठी होईना? काय प्रॉब्लेम झालं? अजून एकदा ट्राय करा. तेच माझं व्हिडिओवर, मोठ्या व्हिडिओवर लाईव्हवर कमेंट करा वाटलंस. शॉर्ट व्हिडिओवर कमेंट सेंड होईना तर मोठ्या व्हिडिओवर हे करा, लाईव्हवर नाही तर मोठ्या ब्लॉगिंगवर.
जल्दी मान नवनीत हंसन आली नीट हंसन जल्दी बाण पप्पा का
तीन चार वेळा केला पंधरा ऑगस्ट वाल्या व्हिडिओवर.
दहा पंधरा एकवीस बावीस तेवीस दहा.
हो का? बघते मी माझ्या ह्याला येत आहे का, आलाय का बघते मी. म्हणजे तुम्ही केल्यावर तुम्हाला केलेलं दिसत नाही आणि ते होतंय दुसऱ्यांच्या व्हिडिओवर दिसतंय. ए श्री, ಅದು ಹೊಟ್ಟಿ ತಬರ ಹೊಟ್ಟಿ ಎಲ್ಲಿ टाळा ಎಲ್ಲಿ होतंय. बर, म्हणजे तुमची चॅनल मला लवकर भेटतंय ना, म्हणून म्हटलं कमेंट टाका म्हणून. चॅनल
आजी कुठं?
बघते मी. ಹಂಗೆ ನೋಡ್ಬಾರ್ದತ್ತೆ ಹೆಸರು ಹೇಳಿನ. ಯಾರು ಏನಾರು ಕೊಟ್ರು ಅಂದ್ರೆ ನೋಡ್ಬಾರ್ದತ್ತ ಹೇಳಿದಲ್ಲ, ಹಂಗೆ ನೋಡ್ಬಾರ್ದು, ಲಕ್ಷ ಹಾಕ್ಬಾರ್ದತ್ತ ಹೇಳಿದಲ್ಲ.
ಹ್ಮ್.
नाही तर ताई माझी I D लिहून घ्या. बर बर बर, आलंय का बघते मी आता सध्याला. नाही आलं तर मला पुढच्या लाईव्ह वर भेटा, म्हणजे कमेंट टाका, तुमची I D लिहून घेऊन सर्च करून सबस्क्राईब करेन. तुम्ही खूप छान बोलता, मला खूप आवडत तुम्ही. मी नाही आवडत. <laughs> ठीक आहे ताईजी. हा, तुमची कमेंट आलंय का बघते मी. नाही आलं तर पुढच्या लाईव्ह वर कमेंट टाका, तुमची I D लिहून घेते मी. माझं बोलणं आवडतंय असं सांगा, मी नाही आवडत तसं बोलू नका. अय श्री, सिस पेन्सिल तानंग जरा.
वैतो मग आता I D ಬರ್ಕೊಂತ लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
ಯಾನಾಗ?
अरे
ಇದು ಯಾನಾಗ?
J K
Shisha.
B U
ಇದು ಯಾನಾಗ?
L R L B. लिहून घेतलाय दादा. नाही, मला बनवायची खूप आवडते. बर, thank you.
फोन आलता म्हणून म्यूट केलते. ओके. आवडणे म्हणजे वाईट भावनेतून नाही. मला खूप खरंच खूप बोलणे खूप आवडते. बर, thank you. Okay, bye bye Solapurkar.
Thank you.
Thanks, bye.
Thanks. Bye.
ताई, मी तुम्हाला फुल सपोर्ट करेल. Thanks दादा. ताई, आवाज नाही येत आहे. मी फोन आलता म्हणून म्यूट केलत. ठीक आहे ताईजी. हां समा. ए ताई, तुम्ही कुठच्या आहे? मी सोलापूर जिल्ह्याची आहे. सोलापूर जिल्हा. ए नाही, राखी खटकत दादा दादा राखी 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 राखी. हे होतं ತಿಳಿತದಲ್ಲ. हा ಕಂದ ಮಕ್ಕಿ. सोलापूर जिल्ह्याची आहे मी. तर चला, बाय. अजून आम्ही श्री आणि जानूच राखी बांधणं झालं नाही. गुजरात मध्ये आहे. हो का? खूपच लांब आहे मग. नक्कीच सपोर्ट करेन मी. तुमची I D search करून सपोर्ट करेन. कमेंट नसलं तर सर्च करेन. ठीक आहे ताईजी. हां, ओके, बाय.